हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज सकाळी नाश्त्याला आम्ही बनवलेली होती मटकीची उसळ आणि छान असा नाश्ता झाल्यानंतर दुपारच्या जेवणासाठी बनवणार होते मी वालाच्या शेंगाची भाजी आणि भाकरी. तर या वालाच्या शेंगाची भाजी कोणाकोणाला आवडते आणि जरी आवडत नसली तरी आपल्या आरोग्याला चांगली असते, त्यामुळं ती भाजी खाल्लीच पाहिजे. अभय पण खातो, त्याला आवडत नसेल तरी पण. आणि त्या भाजीसाठी शेंगदाण्याचं कूट लागतं जास्त, तर शेंगदाण्याचं कूट माझं संपलेलं होतं, त्यामुळे अगोदर मी शेंगदाणे भाजून घेते. आणि इकडे शेंगा पण उकडायला ठेवलेल्या आहेत, पाहू शकता. आणि आता शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर थंड होत आहे तोपर्यंत इकडे शेंगा पण उकडायच्या झालेल्या आहेत. आणि मी या भाजीसाठी लागणारा मसाला काढून घेतला आहे, हळद, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. आणि आता शेंगदाणे गार झालेले आहेत, तर ते आता वाटून घ्यायचे आहेत मला मिक्सरमधून. ज्या शेंगा होत्या उकडलेल्या त्या मी वाटीत अगोदर काढून घेतल्या आणि त्याच्यावरतीच आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर त्याला तुम्ही आणखीन बरंच काही मसाला पण टाकू शकता, कांदा, खोबरं. तर मी साधीच करते. तिथे शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर टाकलेलं आहे. तर चला आता भाजी करूयात आपण. अगदी सोपी, झटपट आणि आपल्या आरोग्याला खूप चांगली असणारी, हेल्दी असणारी भाजी. तर चला ते कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी, जिरं नेहमीप्रमाणे. आणि आता तेलामध्ये मी ते मसाला काढून घेतलेला होता ना, तो असंच जर टाकलं तर तो जळून जाईल. त्याच्यामुळे मी काय केलं, थोडंसं पाणी टाकलं, ते मिक्स केलं आणि मग तेलामध्ये टाकला. त्यामुळं काय होतं ना, आपण जर लाल तिखट घेतलेलं आहे ते जळत नाही आणि ठसका पण उठत नाही आणि चांगल्या प्रकारे ते तळलं जातं. वाटून घेतलेलं आहे लसूण मीठ, ते शेंगामध्येच मी टाकलेलं आहे. चांगल्या प्रकारे ते तळल्यानंतर मी शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. ही साधी सोपी रेसिपी कोणीही करू शकेल आणि कमी मसाल्यामध्ये आणि कमी तेलामध्ये किंवा अगदी छोट्याशा कमी सामानामध्ये ही रेसिपी होणारी आहे. आणि थोडंसं मी लसणाचं मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आणखीन थोडंसं टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता आणि कोणाला आवडत नसेल तरी पण अशा प्रकारे भाजी करून पहा, तर छान लागते आणि आपल्या आरोग्याला पण ही भाजी खूप चांगली असते. तर तयार आहे भाजी. आता मी भाकरी करून घेणार आहे. दुपारच्या जेवणामध्ये अगदी सोपा किंवा साधा मेनू असणार आहे, भाकरी, वाल्याच्या शेंगाची भाजी, काकडी एवढंच असणार आहे. भात वगैरे करणार नाही, कारण मी दिवसातून एकदा भात करते. दुपारी केलं तर रात्री करत नाही किंवा दुपारी जर नाही केला तर रात्री करते. मला माहितीच आहे की अभय 12वीला आहे आणि त्याच्या परीक्षा पण सुरू आहेत, त्याच्यामुळे छान सकस आहार देणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि हो, आज आहे 14 फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे. आपल्या आवडणाऱ्या व्यक्तीबद्दल किंवा आपल्याला जी व्यक्ती आवडते त्याला स्पेशल फील करून देण्याचा दिवस किंवा त्याला आपलं प्रेम व्यक्त करण्याचा स्पेशल दिवस मानला जातो. खरं तर आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी एखाद्या स्पेशल दिवसाची गरज नसते. आपण तर तसं दररोजच प्रेम व्यक्त करू शकतो किंवा जाणून घेऊ शकतो एकमेकांबद्दल. तर हा स्पेशल दिवस मला तर वाटतं कॉलेजच्या मुलामुलींसाठी आणि जे प्रेमात पडलेले आहेत आणि त्यांनी कोण सांगितलेलं नाही, अशा मुलांसाठी किंवा मुलींसाठीच असेल मला तर वाटतं. कारण आता आपलं लग्न झाल्यानंतर ह्या दिवसाचं महत्त्व किंवा त्या दिवसाचं एवढं विशेष वाटत नाही झालं. आता आपलं सगळं काही व्यक्त झालं, लग्न झालं, मुलं झालं असं वाटतं. तर मला मैत्रिणींना एक सांगायचं आहे, जरी आपलं स्पेशल दिवस वाटत नसेल किंवा आपल्याला प्रेम असं काही व्यक्त करायची गरज नाही असं वगैरे वाटत असेल, तर मी त्या मैत्रिणींना एकच सांगेन, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला स्पेशल वाटून घ्या आणि स्वतःचा आदर करा. आणि स्वतःला जर तुम्ही आनंदी ठेवलात ना, सेल्फ लव्ह म्हणतात, तर त्या स्वतःला जर तुम्ही प्रेम केलात, स्वतःला आनंदी ठेवलात, तर आपलं आयुष्य किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे कोणी येईल ते आपलं आयुष्य सगळं काही आनंदी होऊन जाईल, एकमेकांवर प्रेम होईल आणि सगळेच आनंदी आणि सगळे एकमेकांशी असे कनेक्ट होतील असं तर मला वाटतं. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, स्वतःला स्वीकारलं पाहिजे आणि स्वतःच्या आवडी निवडी छंद याचासुद्धा विचार केला पाहिजे. आजच मी पेपरला वाचलं की भाग्यश्री आहेत ना ॲक्टर, तर त्या काय म्हणतात, आपण काय करतो, लग्न झालं, पुढे मुलं झाली आणि आपण आपल्या आवडी निवडी करिअर सगळं काही बाजूला ठेवतो, सगळं काही मिस्टरांमध्ये मुलांमध्येच आपण अडकून जातो. हळूहळू मुलं मोठी झाली की त्यांचं जग बदलतं आणि आपण नंतर एकटे पडतो. मुलांना आपल्या पदराशी बांधून ठेवणंसुद्धा बरोबर नसतं. शिवाय जोडीदारसुद्धा आपला जे मिस्टर असतात ते सुद्धा कामामध्ये बिझी असतात. म्हणून असं वाटतं की एकटेपणा आपल्याला येण्याच्या अगोदरच आपण स्वतःला थोडंसं जस्टिफाय केलं पाहिजे की आपल्याला काय आवडतं, आपले छंद काय आहेत आणि आपण आपलं काहीतरी स्वतःच असं केलं पाहिजे ज्यामुळे आपण गुंतून राहू, एकटे पडणार नाहीत किंवा माझ्याकडे कोणीच लक्ष देत नाही, मला कोणीच बोलत नाही, माझ्यासोबत बोलायला कोणाशीच वेळ नसतो, अशा तक्रारी करण्यापेक्षा ना आपण आपलं स्वतःला कशात तरी गुंतवून घ्या, स्वतःला आनंदी ठेवा, जे आवडतं ते करा. आणि बघा, तुम्ही जर आनंदी राहिलात ना तर तुमच्या आजूबाजूचे व्यक्तीसुद्धा आनंदी राहतील आणि त्यांच्याबरोबरच आपल्यालासुद्धा खूप छान वाटेल असं तर मला वाटतं. त्यात तुमचं काय म्हणणं आहे मला नक्की सांगा. आणि इथं बघा भाकरी करत आहे आणि किती छान फुगलेली आहे. जसं आपण प्रत्येक गोष्ट रोज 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 करत जातो ना, त्याप्रमाणे आपली कोणतीही जी गोष्ट करतो रोज ती परफेक्ट होत जाते. त्याचप्रमाणे आपण थोडंसं स्वतःला रोज थोडं थोडं आनंदी ठेवा, आपल्या स्वतःसाठी स्पेशल मी टाईम काढा, त्या वेळामध्ये आपल्याला जे आवडतं ते करा आणि बघा तुमचं सगळं आयुष्य, तुमचं लाईफ किती आनंदी होईल ते. आणि मग तुम्हालासुद्धा आयुष्य खूप जगावं आणि आयुष्य खूप सुंदर आहे असं वाटल्याशिवाय राहणार नाही. त्यात अगोदर स्वतःचे तुम्ही स्पेशल बना आणि मग तुमचासुद्धा स्पेशल झाल्याशिवाय राहणार नाही आणि सगळेच तुमचेसुद्धा खास होऊन जातील. अशा प्रकारे माझा इथं स्वयंपाक झालेला आहे, भाकरी, भाजी आणि काकडी. तर मी इथं तुमच्यासोबत एक शेअर करत होते की मी माहेरी एका लग्नासाठी गेले होते आणि तिथून रिटर्न येते वेळेस आम्हाला एक दत्ताचं मंदिर दिसलं आणि ते नवीन मंदिर होतं आणि इतकं छान वाटत होतं ना की असं सगळं व्हाईट व्हाईट होतं आणि बघितल्यानंतर असं आपल्याला आकर्षण किंवा वाव किती छान मंदिर आहे असं वाटल्याशिवाय राहणार नाही. तर मी ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आम्ही ऑटो थांबवला आणि इथं दत्ताच्या दर्शनासाठी गेलो.
मंदिर आहे का उघडं शुभू?
हे दत्ताचं मंदिर होतं आणि मी आता जस्ट स्टोरेजसाठी व्हिडिओ डिलीट करत होते, मला तेव्हा हा व्हिडिओ दिसला, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि हे नवीन होतं दत्ताचं मंदिर आणि खूप छान होतं, शांत असं प्रसन्न, एकदम रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा इथे इतकं थंड आणि शांत वाटत होतं ना की असं बाहेर निघावंच वाटत नव्हतं.
चला. वाव, काय मस्त मंदिर आहे ग.
तर चला तुम्हाला दाखवते.
थांब.
हे दीदीचं डोकं असेल पण मला वाटायला कोणाचं होतं ऑनलाईन मध्ये ह्याच असणार झालं.
नाही.
ओहो, happy mother's day.
Happy Mother's Day.
Happy Mother's Day.
थोडंसं रागवलं तर उपयोगाचं झालं, पण मेकअप नाही ना काय नाही, मी अशीच येण्यासारखे डोळ्यात पडले.
इकडे दाखव.
आणि होत.
आणि त्यातच हा एक व्हिडिओ सापडला. बॅकग्राऊंड थोडंसं अवॉइड करा कारण मदर्स डे होता आणि मी असंच वाटत होतं की आज मदर्स डे आहे, प्रिया घरी आहे तेव्हा काहीतरी स्पेशल होईल, पण दोघं पण नाही का आपापल्याच ह्याच्यामध्ये व्यस्त होते. तिने मूवी पाहत होती आणि अभय त्याचं त्याचं पाहत होता. मी म्हटलं आज मदर्स डे असून पण माझ्यासाठी काही स्पेशल करत नाही आहे, प्रिया आहे तरी पण ती करत नाही आहे, मोठी बहीण आहे, मोठी मुलगी आहे असं म्हणून मी तिला म्हटले की तुमचा बड्डे असल्यानंतर किती छान करता आणि माझ्या मदर्स डेचं काही स्पेशल नाही. तर त्याच्यानंतर पहा मुलांनी दिलेलं सरप्राईज. कधी कधी आपण मुलांच्या मनात काय चालू आहे हे पण आपल्या लक्षात येत नाही किंवा येऊ देत नाहीत मुलं.
Happy Mother's Day.
To you. Happy Mother's Day.
Happy Mother's Day for me.
Happy Mother's Day.
चला, त्या होत्या काही मला वाटलेल्या Special दिवसातील काही आठवणी मी आज व्हॅलेंटाईन डे निमित्त तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
For me.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.